माथेरान शहरातील सुपुत्र असलेले बॅरिस्टर विठ्ठलराव कोतवाल यांची जयंती असल्याने माथेरान गिरिस्थान नगर परिषदेच्या वतीने अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हुतात्मा भाई कोतवाल यांच्या 113व्या जयंतीच्या निमित्ताने हुतात्मा स्मारक येथे हुतात्मा भाई कोतवाल आणि हिराजी पाटील यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर हुतात्मा स्मारक येथून मशाल फेरी करण्यात आली. या मशाल फेरीमध्ये माथेरान शहरातील नागरिक, स्वातंत्र्य सैनिक तसेच हुतात्मा यांचे नातेवाईक आणि माथेरान पालिकेचे अधिकारी कर्मचारी उपस्थित सहभागी झाले होते. हुतात्मा स्मारकपासून निघालेली मशाल फेरी महात्मा गांधी रस्त्याने माधवजी गार्डन येथे पोहोचली. तेथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. मशाल फेरीमध्ये हुतात्माभाई कोतवाल यांचे नातेवाईक मेधा गणेश कोतवाल, स्वातंत्र्य सैनिक यांचे नातेवाईक गिरीश पवार, माथेरान मराठा समाज अध्यक्ष चंद्रकांत जाधव, माथेरान माजी उपनगराध्यक्ष राजेश तळवी, माजी स्वीकृत नगरसेवक कुलदीप जाधव यांच्यासह अनेक नागरिक यावेळी उपस्थित होते. Karjat Live साठी नितीन पारधी, नेरळ, माथेरान.